ट्रॅव्हल्स हमाल संघटनेकडून आरटीओ अधिकाऱ्यांना निवेदन. ट्रॅव्हल्स गाड्या असल्या तरी किंवा अन्य वाहने असले तरी ट्रॅव्हल्स हमाल कामगारांच्या व्यथा काय आहेत, त्यांचे जीवन कसे आहे आणि त्यांना सवलत देणे कशी जरुरी आहे, या सगळ्या परिसरात मी वावरलेला ऑफिसर आहे. त्यामुळे तुमच्या पोटावर पाय येईल अशा पद्धतीची फिरफती आमच्या हातून कधीही होणार नाही, असे या भागाचे वाहन परिवहन अधिकारी श्री विजयसाहेब इंगवले यांनी ट्रॅव्हल्स काम करणाऱ्या या ट्रॅव्हल्स हमाल यांचे निवेदन श्री रूबेन तात्या आवळे यांच्या हस्ते स्वीकार करताना काढले. यावेळी माथाडी कामगार नेते श्री शामराव कुलकर्णी हे उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री शामराव कुलकर्णी यांनी ट्रॅव्हल्स हमाल कामगार हे अत्यंत कष्टाने रात्रीपर्यंत काम करतात आणि हा स प्रकार सगळ्या देशात चालू आहे. सगळ्या देशातील क ट्रॅव्हल्स वाहनांमध्ये काही प्रमाणात माल असतोच आणि ही वाहतूक अत्यंत व्यवस्थित असताना काही मंडळी या हमाल कामगाराच्या पोटावर पाय यावा असा विचार करतात. ही गोष्ट अत्यंत वाईट आहे, असे सांगून त्यांना निवेदन देण्यात आले. त्याबरोबर ट्रॅव्हल्स हमाल कामगारांचे नेते श्री रुबेन तात्या आवळे यांनी या भागातील कामगार गेली वीस वर्ष काम करतात असे सांगताना आत्ताच कोणीतरी त्यांच्याबद्दल बोलावे हे कष्टकरी जनतेच्या दृष्टीने चांगले नाही. या सगळ्या प्रकाराची माहिती आपल्याला आहे आणि कष्टकरी कामगारांना आपण न्याय देणारे आहात, त्यामुळे सर्वच कामगार आम आम्ही आपल्याकडे आलो आहोत. आपण ही चालू असलेली ट्रॅव्हल्स माल वाहतूक पद्धती बंद करू देऊ नये. आपण आम्हाला सहकार्य कराल अशी आशा व्यक्त केली. यावेळी बोलताना श्री इंगवले साहेबांनी या भागाचा अनेक वर्षाचा इतिहास सांगितला. टांगे कसे होते, त्यानंतर इतर वाहने कशी आली, सामान्य माणसाची परिस्थिती काय आहे मला माहीत आहे. कष्टकरी आणि गरीब माणसाला आम्ही उपाशी पडू देणार नाही. त्यामुळे सामान्य कामगारांच्या जीवन विकासासाठी आम्ही आप आपल्याला सहकार्य देऊ असे सांगितले. यावेळी ट्रॅव्हल्स हमाल संघटना अध्यक्ष दत्तात्रय गायकवाड, उपाध्यक्ष राजू मुल्ला, सेक्रेटरी रफी रफील सदलगे, खजिनदार नेताजी गायकवाड, सुरेश कांबळे, युवराज लाखे, राहुल गायकवाड, बजरंग गुडे गुडेनार, श्रेयश गायकवाड, गुरु लाखे, विकास जावळे, विशाल भिसे, सुहास शिंदे, प्रकाश दळवी इत्यादी कार्यकर्त्यांनी आपल्या व्यथा इंगवले साहेबांना सांगितल्या. गेली वीस वर्षे आम्ही हमाली काम करत असून आमची रोजीरोटी आपण घालवू नये अशी विनंती केली.
ग्रामदेवताचे मुख्य संपादक श्री सखाराम जाधव सर. पहा प्रहार न्यूजचे श्री नागराज हजारे, प्रीतीताई कोळी मॅडम.